नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण माझ्या पद्धतीने अगदी झटपट काही मिनिटातच तयार होणारी डायरेक्ट कुकरमध्ये पावभाजी बनवणार आहोत. ती पण एकदम टेस्टी, हॉटेल ढाबेवाल्यांपेक्षा एकदम भारी चवीची बनते. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला जास्त काही कामजाम नाही, मेहनत नाही. खूप बारीक भाज्या कापत बसायचं नाही आहे किंवा खूप सारी भांडी भरवायची नाही. एकदम फटाफट आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतं, तर ही माझी पद्धत आहे. एकदा नक्की करून पहा, काही मिनिटातच ही रेसिपी तयार होते. आपल्याला स्वयंपाक करायला जेवढा वेळ लागतो ना, त्यापेक्षा खूप कमी वेळात ही पावभाजी तयार होते. तर चला लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे या भाज्या अशा मोठ्या मोठ्या कापून घ्यायच्या आहेत. अगदी बारीक अशा कापण्याची काही गरज नाही. तर काय काय घेतले ते पाहूया. तर इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक मोठा अद्रकचा तुकडा घेतला आहे. आता इथे फ्लावर घेतला आहे एक वाटी, दोन हिरव्या मिरच्या, मूठभर हिरवा मटार घेतले आणि तीन बारके कांदे घेतलेत. मोठे असतील तर दोन घ्या आणि असे मोठे मोठे कापून घेतलेत. दोन मोठे टमॅटो, शिमला मिरची, सर्व या भाज्या मी मोठ्या मोठ्या कापून घेतलेत. बारीक अजिबात कापण्याची गरज नाही. तर इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत, त्याचे साल काढून असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडंसं मीठ टाकून ठेवायचं पाण्यामध्ये, म्हणजे बटाटा काळा पडत नाही. तर इथे मी अर्ध बीट घेतलेलं आहे आणि त्यालासुद्धा साल काढून असं बारीक कापून घेतले. बीट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बीटमुळे पावभाजीचा रंग एकदम भन्नाट येतो. तर पावभाजी बनवताना नक्की आवर्जून तुम्ही बीट वापरा. एक बीट टाकलं तरीही चालेल, मी इथे अर्ध वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने या सर्व भाज्या आपण कापून घेतलेत. आता लगेचच बनवायला घेऊयात. कुकर गरम झाला की यामध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे. तर जी कॅटली असते ना आपली, त्यामध्ये पळी असते, त्या पळीने मी दोन पळी तेल टाकून घेतले आणि इथे मी बटर टाकून घेते. तर मोठे दोन चमचे बटर याच्यामध्ये टाकून घेतले. तर यामुळे ना भाजीची अप्रतिम अशी टेस्ट लागते, चव येते. तर आता बटर आणि तेल गरम झाले की आपण याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. आता जिरे चांगले फुलले, बटरसुद्धा चांगलं मेल्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात अगोदर लसूण टाकून घेऊया. तर इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि एकदम लालसर होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचा. अजिबात हा लसूण कच्चा राहू द्यायचा नाही. चांगला तो लालसर भाजला तर त्याची खमंगच चव उतरते. तर लसूण चांगला आता आपण लाल होईपर्यंत परतवून घेतला आहे. तर हे पहा, छान याला सोनेरी रंग आला आहे. लसूण चांगला परतला की याच्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर कांदा टाकून घेऊया आणि कांदा थोडा परतवून घ्यायचा आहे. तर मस्त खमंग सुगंध येतोय फोडणीचा.
तर कांदा एक दोन मिनिटभर चांगला परतवून घेतला आणि लसूणसुद्धा छान परतलेला आहे. हे पहा, खूप वेळ नाही कांदा परतायचा, अगदी थोडासा परतवून घ्यायचा. आता याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा चांगलं परतवून घेऊयात. आता आपण एक एक करून सर्व भाज्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत. तर कांदा थोडासा परतलेला आहे. आता बाकीच्या भाज्या याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर इथे मी फ्लावर टाकून घेते. फ्लावर टाकलाय की लगेचच एक एक करून सर्व भाज्या टाकून घेऊया. तर शिमला मिरची टाकूया, टमॅटोसुद्धा टाकून घेऊयात, मटार टाकायचा आहे आणि बटाटा टाकायचा आहे. तर तुमच्याकडे जेवढ्या काही भाज्या असतील त्या आणखीन याच्यामध्ये ॲड करू शकतात, जसं की फरसबी. तर मला गाजर इथे माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी गाजर नाही टाकलं. तुमच्याकडे असेल तर आवर्जून गाजरसुद्धा टाका. आता बटाटा टाकून घेऊयात. तर ज्या सर्व तुम्हाला मी भाज्या दाखवलेल्या आहेत त्या सर्व टाकून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये बीट टाकूया आणि आता एक मोठा तुकडा अद्रकचा मी किसून घेतला आहे. या स्टेजलाच अद्रकसुद्धा टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर एक चमचा मीठ टाकून घेतले म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर सर्व आपण इथे आता मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा धना पावडर टाकून घेऊया आणि एक चमचा लाल मिरची पावडर. तर जास्त काही मसालेसुद्धा नाहीत, तीन ते चार मसाले आपण टाकून घेणार आहोत. दोन चमचे पावभाजी मसाला टाकून घेऊयात. तर एवढेच मसाले वापरलेले आहेत. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे. तर जसं जसं आपण हे परतत जाऊ तसं तसं याला एकदम मस्त असा रंग येतो. तर बीटमुळे याला चांगला आता रंग येईल, त्यामुळेच बीट आवर्जून टाका पावभाजी बनवताना, म्हणजे दुसरा कोणताही कलर वापरावा लागत नाही. बरेच वेळेस असं होतं की याच्यामध्ये बाहेर बघितलं तर रंगसुद्धा मिसळतात, त्यामुळे त्याचा रंग लालसर दिसतो पावभाजीचा. तर आपण एकदम नॅचरल अशी ही पावभाजी बनवतोय, कोणताही आर्टिफिशियल कलर न वापरता. तर दोन तीन मिनिट चांगलं हे हलवून घ्यायचे, चांगलं परतायचे, म्हणजे काय होईल की सर्व मसाले या भाज्यांना चांगले लागले जातील आणि छान या तेलामध्ये भाज्या परतल्या जातील. आता भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत एकदा हे सर्व मिक्स करायचे. लगेचच बाजूला गरम पाणी करण्यासाठी ठेवायचे. आपल्याला याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचे, कारण याची चव आहे तशी राहते गरम पाणी टाकल्यामुळे. आता ही सर्व भाजी आपली गरम आहे, त्यात जर थंड पाणी टाकलं तर सर्व भाजीची चव निघून जाते. मग आपण म्हणतो एवढी मेहनत करून ही भाजी बनवली आणि टेस्टी बनली नाही, चव चांगली आली नाही, तर काहीतरी मिस्टेक झाली असेल. तर आपण इथे चूक करतो की आपण पाणी थंड टाकतो. तर आता जेवढं भाज्या भिजतील ना तेवढं पाणी टाकायचं आहे, खूप जास्त नाही, एक ग्लास एवढं पाणी पुरेसं होतं. तर पाणी इथे मी टाकून घेतले, मिक्स करून पाहूयात. भाज्या भिजतील एवढं पाणी परफेक्ट असं आपल्याला टाकून घ्यायचे. तर मला थोडं कमी वाटते म्हणून मी आणखीन थोडंसं टाकून घेतलेलं आहे. तर बरोबर भाज्या भिजतील एवढं मी पाणी टाकलेलं आहे. तर पाहू शकतात काय मस्त याला रंग आलेला आहे, एकदम लाल बुंद असा हा रंग आला आहे आणि हे फक्त बीटमुळेच रंग आलेला आहे. हे पहा, खूपच छान रंग दिसतोय. आत्ता जरी हा रंग डार्क वाटत असेल तरीसुद्धा भाजी शिजली मग त्याचा रंग थोडासा कमी होईल. आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. तर खळखळून चांगली उकळी आली की मगच याला आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. तर मस्त अशी उकळी आली आहे. आता कुकरचं झाकण लावूयात आणि मोठ्या गॅसवरती याला चार शिट्ट्या करून घेऊयात. तर चांगल्या चार शिट्ट्या केल्या की भाजी मऊसूद शिजली जाते. तर चार शिट्ट्या झालेल्या आहेत, मी झाकण काढून घेतले. तर मस्त असा सुगंध येतोय, वा वा वा. तर इथे पाहू शकतात मस्त अशा भाज्या मऊसूद शिजलेल्या आहेत. आता जरी तुम्हाला थोडंसं पाणी वाटत असेल पण आपण भाजी मॅश केली की बरोबर त्याची थिकनेस मॅच होऊन जाते. आता आपण इथे बटाटा मॅशरने हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर खूप गरम आहे. तर हे पहा, असं हे मॅश करून घ्यायचं, लगेचच मॅश होतंय. भाज्या चांगल्या मऊसूद शिजलेल्या आहेत. तर सर्व भाजी आता आपण मॅशरने अशी मऊ करून घेऊयात. तर तुम्हाला जर याच्यामध्ये छोटे छोटे तुकडे हवे असतील, कोणाकोणाला आवडतं भा पावभाजी खाताना छोटे छोटे तुकडे असलेले, तर तशी ठेवा किंवा एकदम बारीक करून घ्या. तर मी इथे ही सर्व पावभाजी बारीक करून घेते. तर गॅसवरती मला असं व्यवस्थित बारीक करता येत नाही. तर हे पहा, चांगलं बारीक होतं. मी कुकर खाली घेऊन ही बारीक करून घेतली पावभाजी आणि परत गॅसवरती कुकर ठेवून घेतलं आहे. तर हे पहा, आहे की नाही एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी याची. तर मी याची अशीच थिकनेस ठेवणार आहे. तुम्हाला जर आणखीन पातळ हवी असेल तर थोडंसं गरम पाणी करून यामध्ये ॲड करू शकतात किंवा अशीच थिकनेस ठेवली तरीसुद्धा चालेल. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार करू शकतात. भाजी मॅश करून घेतली की कुकरचा गॅस चालू करून घ्यायचे आणि कमी ठेवायचे. आपण आता याला तडका देऊन घेणार आहोत. तर आणखीन याची चव डबल होते. तर मी इथे छोट्या टोपामध्ये एक तडका करून घेते. तर इथे थोडंसं तेल आणि एक चमचा बटर टाकून घेतले आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मीडियम आकाराचा कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर हा तडका दिल्यामुळे तर भाजीची चव अजूनच डबल टिबल होते, त्यामुळे हा तडका मी देते.
तिखट आवडत असेल तर मिरची बारीक चिरून टाकू शकता.
तर इथे कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून ठेवायचा आहे, अजिबात त्याच्यामध्ये कच्चेपणा राहायला नको. आता याच्यामध्ये छोटं पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात.
आणि अर्धा चमचा इथे मी पावभाजी मसाला टाकून घेतला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. आता हे चांगलं मिक्स करून घेतले, गॅस बंद करूया आणि हा गरमागरम तडका पावभाजीमध्ये टाकून घेऊयात. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर गॅस चालूच आहे. तर भाजी चांगली मॅश करून घेतली की कुकरचा गॅस चालूच ठेवायचा आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. तर हे पहा, मस्त याला आपण एक तडका देऊन घेतला आहे. तर परफेक्ट अशी आपली इथे पावभाजी तयार झालेली आहे. तर टोपामध्ये मसाले आणि बटर आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये एक चमचा मिश्रण टाकून परत ते मिक्स करून पावभाजीमध्ये टाकून घेते. मसाले कसं वाया जायला नको, हो की नाही, आणि बटरसुद्धा आहे त्याच्यामध्ये. तर असं हे मी मिक्स करून घेतले चांगलं. तर एकदम भन्नाट चवीची आपली इथे पावभाजी तयार झालेली आहे. पूर्ण घरभर याचा घमघमाट सुटलेला आहे. वासाने सुगंधाने खावीशी वाटते ही पावभाजी. तुम्ही बनवलेली जर पावभाजी चविष्ट बनत नसेल तर एकदा अशा पद्धतीने करून पहा. शंभर टक्के मी गॅरंटी देते, एकदम मस्त अशी ही पावभाजी बनेल आणि सगळेजण घरातले तुमच्या पावभाजीचे फॅन होतील, सारखी सारखी पावभाजी बनवायला सांगतील, एवढी ही चांगली बनते. तर पावभाजी आपली तयार झाली आहे. मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते. कुकर खाली घेते. हे काय होतं ना, गॅसवरती कुकर ठेवला की एक तर कुकर खूप उंच आहे आणि स्टँड मग त्यामुळे खूप उंच ठेवावं लागतं, त्यामुळे वरून तुम्हाला जर व्यवस्थित दिसले नसेल तर जवळूनसुद्धा दाखवते. हे पहा, काय परफेक्ट याची थिकनेस झालेली आहे. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर प्लेटमध्ये भाजी काढून घेतली आहे, त्यावरती मस्त बटर टाकायचं आणि पावभाजी म्हटलं की पाव तर पाहिजेच, त्यासोबत बटरमध्ये तळलेले, हो की नाही, सोबतच कांदा आहे. तर दिसायला जेवढी सुरेख दिसते तेवढीच खायला चविष्ट लागते. नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही बनवल्यावरती पावभाजी कशी झालेली. तर अशाच साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअरसुद्धा करा. तर चला या चमचमीत गरमागरम पावभाजी खायला. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबतसुद्धा शेअर करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.